सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांना मारण्याची धमकी देणारा तथाकथित कीर्तनकार संग्राम बापू भंडारे यांच्या व्हिडिओवरून राज्यभर मोठी खळबळ उडाली असून भंडारे यांनी व्हिडिओद्वारे आम्हाला नथुराम गोडसे व्हावे लागेल अशी थेट धमकी दिली आहे. नगर जिल्ह्याला फायदेशीर असणाऱ्या भंडारदरा आणि मुळा पाणलोटात रिपरिप सुरू असून धरणात नव्याने पाण्याची आवक पुन्हा सुरू झाली आहे. 11,039 दशलक्ष घनफूट क्षमतेचे भंडारदरा धरणात गत 24 तासात 157 दशलक्ष घनफूट पाण्याची आवक झाली. त्यामुळे काल सायंकाळी पाणीसाठा 11,082 दशलक्ष घनफूट पाणीसाठा झाला होता. आज सकाळपर्यंत हा पाणीसाठा 92% पुढे गेलेला असेल. पाणलोटातील चेरापुंजी समजल्या जाणाऱ्या घाटघरमध्ये 38 आणि रतनवाडीत 21 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. राज्य सरकारने शिधापत्रिकेतील दुबार मयत आणि स्थलांतरित लाभार्थ्यांची पडताळणी करण्याची सूचना पुरवठा विभागाला दिली होती. त्यामुळे जिल्हानिहाय रिक्त असलेल्या नवीन लाभार्थ्यांना शिधापत्रिकेत समाविष्ट करण्यात येणार असून राज्यात 12,06,271 जणांना संधी मिळणार आहे. तर अहिल्यानगर जिल्ह्यात 50,378 नवीन नावे शिधापत्रिकेत समाविष्ट केली जाणार आहेत. गेल्या काही महिन्यात पुरवठा विभागाने राबवलेल्या मोहिमेमुळे नवीन कुटुंबांसाठी ही संधी निर्माण झाली आहे. आगामी नगर परिषद निवडणुकीसाठी श्रीरामपूर शहरात नवीन प्रभाग रचना निश्चित करण्यात आली आहे. या रचनेनुसार एकूण 34 नगरसेवक निवडून दिले जाणार आहेत. नगर परिषदेचे मुख्याधिकारी मच्छिंद्र घोलप यांनी दिलेल्या माहितीनुसार या प्रभाग रचनेवर हरकती व सूचना नोंदवण्यासाठी ऑगस्ट पर्यंत मुदत देण्यात आली आहे. या नव्या रचनेनुसार अनेकांच्या अडचणींमध्ये वाढ होणार आहे. अनेक मातब्बर नगरसेवकांना नव्या भागांमध्ये तयारी करावी लागणार आहे. प्रभाग 16 भौगोलिकदृष्ट्या सर्वात मोठा आहे. हा प्रभाग काल राम मंदिर ते मोरे वस्ती परिसरापर्यंत आहे. शेवगाव तालुक्यातील मुंगी शिवारात गोदावरी नदीपात्रालगत मिळालेल्या अज्ञात प्रेताचा तपास अखेर स्थानिक गुन्हे शाखेच्या दक्ष तपासामुळे उकलला आहे. प्रेम संबंधातील वादातून एका तरुणाचा खून करून प्रेताची विल्हेवाट लावणारे प्रेमी युगल जेरबंद करण्यात आले असून त्यांना मदत करणारा साथीदार पसार आहे. 12 ऑगस्ट 2025 रोजी मुंगी शिवारात शेताच्या कडेला एका अज्ञात पुरुषाचा मृतदेह आढळून आला. सुरुवातीला शेवगाव पोलिसांनी हा प्रकार अकस्मात मृत्यू म्हणून नोंदवला.
सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. घुलेवाडी सप्ताहात जे घडले ते तालुक्यातील जनतेने समजून घेतले पाहिजे. संगमनेर तालुका शांतता आणि बंधुतेचे वातावरण असणारा सुजलम सुफलम तालुका आहे. मात्र धर्माच्या व्यासपीठावरून आणि धर्माच्या नावावर काही लोक राजकारण करत असून तालुक्यातील वातावरण खराब करत असल्याची टीका काँग्रेसचे वरिष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी केली आहे. राहता नगर परिषदेच्या आगामी सार्वत्रिक निवडणुकीची प्रारूप प्रभाग रचना सोमवारी नगर परिषदेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली. नवीन प्रारूप आराखड्याप्रमाणे प्रभाग संख्या 10 झाली आहे, तर पूर्वीच्या तुलनेत 2 प्रभाग आणि 3 सदस्यांची संख्या वाढली आहे. त्यामुळे आता नगरसेवक सदस्यांची संख्या 17 ऐवजी 20 झाली आहे. परंतु नवीन प्रभाग रचनेमुळे नगरसेवक पदांसाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांना ही प्रारूप प्रभाग रचना काहींसाठी फीलगुड तर काहींना डोकेदुखी ठरली आहे. भारतीय हवामान खात्याने 19 ऑगस्ट 2025 पर्यंत जिल्ह्यात विजेच्या कडकडासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, तुरळक ठिकाणी सोसाट्याचा वारा वाहण्याचा अंदाज वर्तवला आहे. जिल्ह्यासाठी येलो अलर्ट जाहीर करण्यात आला असून नागरिकांनी दक्षता घ्यावी असे आवाहन जिल्हा प्रशासनाने केले आहे. भीमा नदी 3044 क्युसेक, सीना नदी 269 क्युसेकने विसर्ग सुरू आहे. पुणे, नाशिक व अहिल्यानगर जिल्ह्यात मध्यम ते मुसळधार पाऊस झाल्यास भीमा, प्रवरा, गोदावरी, घोड, सीना तसेच मुळा धरणातून होणाऱ्या विसर्गामुळे नद्यांची पाणी पातळी वाढू शकते. शनी अमावस्या आणि श्रावण समाप्तीमुळे संभाव्य गर्दी पाहता सुरक्षेच्या दृष्टिकोनातून शुक्रवार आणि शनिवार शनी चौथऱ्यावरील तेल अभिषेक बंद करण्याचा निर्णय देवस्थान विश्वस्त मंडळ व पोलीस प्रशासनाच्या बैठकीत घेण्यात आला. चौथऱ्यासमोरून भाविकांना दर्शन घेता येणार आहे. शनी अमावस्या निमित्त शनी शिंगणापूर येथे सुरक्षा व गर्दीचा आढावा शुक्रवारी घेण्यात आला. 23 ऑगस्टला शनी अमावस्या आणि श्रावण महिना समाप्ती होत आहे. शनिवार रविवारच्या सलग सुट्टीमुळे शनी शिंगणापूर भाविकांची गर्दी होण्याची शक्यता आहे. मृत मयूर याची मावस मावशी मालेगावात आहे. मावशीच्या मुलीला पाहुणे पाहण्यासाठी येणार असल्याने अरुण रासने व त्याची पत्नी रविवारी सकाळी नेवाशातून मालेगावाकडे निघाले. सोयरिकीच्या कार्यक्रमाला उशीर झाल्याने मेहुणीने अरुण यांना आग्रह करून थांबवून घेतले. सोयरिकीच्या योगातून रविवारी रात्री अरुण व त्याची पत्नी मालेगावात मुक्कामी थांबले आणि इकडे आगीत सून नातवंडाचा मृत्यू झाल्याचा वियोग त्यांच्या नशिबी आला. फर्निचर दुकानाची जबाबदारी मयूर हे पाहत होते.
सह्याद्री टॉप 10 मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.